मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मागील काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये लाईमलाईटमध्ये आलेल्या वादग्रस्त प्रशिक्षणार्थी अधिकारी pooja Khedkar यांचं प्रकरण अजून चालूच आहे. त्या प्रकरणामध्ये pooja Khedkar यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री मनोरमा Khedkar यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांना अटक झालेली आहे. त्यांचे वडील दिलीप Khedkar हे मात्र अद्याप फरार आहेत. त्याच बातमीला लागून आज एक नवीन बातमी येऊन धडकलेली आहे. तर नवीन बातमी अशी आहे की UPSCच्या अध्यक्षांचा राजीनामा. तर मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. pooja Khedkaरांचं प्रकरण उघड झालं आणि हे प्रकरण जसं उजेडात येतंय तोपर्यंतच जे UPSCचे अध्यक्ष आहेत manoj soni त्यांनी राजीनामा दिलेला आहे. तर आता UPSC कडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की manoj soni यांच्या राजीनाम्याचा आणि pooja Khedkar या प्रकरणाचा काही एक संबंध नाहीये. परंतु आपण एवढेही दुधखुळे नाही आहोत की manoj soni यांचा आणि pooja Khedkar प्रकरणाचा संबंध नाही आहे. ही सामान्य लोक पण समजू शकतात, यांचा नक्कीच संबंध असणार आहे, तेव्हा तर राजीनामा त्याच वेळेला बरोबर आलेला आहे. तर आजच्या सकाळला बातमी आहे. बातमी काय आहे तर महाराष्ट्रातील वादग्रस्त प्रशिक्षणार्थी अधिकारी pooja Khedkar यांच्यावरील कारवाईचे प्रकरण चर्चेत असताना सनदी अधिकाऱ्यांची निवड करणारी संस्था केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष manoj soni यांनी राजीनामा दिल्याचे उघड झाले आहे. या पदाचा 5 वर्षाचा कार्यकाळ शिल्लक असताना त्यांनी हा राजीनामा दिल्याने चर्चेला उधाण आले आहे. तर विचार करा मित्रांनो, manoj soni यांची नेमणूक जी जेव्हा झाली होती तेव्हापासून अजून 5 वर्षाचा त्यांचा कार्यकाळ शिल्लक आहे, तरी सुद्धा manoj soni यांनी आत्ता UPSCच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय संबंध आणि राज्यशास्त्राचे जाणकार असलेले manoj soni 28 जून 2017ला लोकसेवा आयोगाचे सदस्य झाले होते. त्यानंतर 16 मे 2023ला त्यांनी आयोगाच्या अध्यक्षपदाची शपथ घेतली होती. UPSCच्या अध्यक्षपदाचा manoj soni यांचा कार्यकाळ 2029 पर्यंत होता. हा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच त्यांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. सोनी यांनी हा राजीनामा आठवडाभरापूर्वी दिला होता आणि त्यामागे व्यक्तिगत कारण होते. त्यांचा राजीनामा अद्याप मंजूर झालेला नाही असे UPSC कडून सांगण्यात आलेले आहे.
तर मित्रांनो, बातमी अतिशय विचार करायला लावणारी आहे. UPSC सारख्या संस्थेवरती जर आज प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, याचा अर्थ काय, तर सरकार आणि UPSC जी अतिशय विश्वासार्ह परीक्षा समजली जाते, तर या UPSCच्या विश्वासार्हतेवरती या pooja Khedkar प्रकरणावरून प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर सरकार सुद्धा आता आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आलेलं आहे. तर आता हे धागेदोरे कुठपर्यंत जात आहेत? नक्कीच पंतप्रधान कार्यालयापर्यंत जातात का, का आणखी कोणापर्यंत जातात, का आणखी कोणत्या मंत्र्यापर्यंत जातात, हेही पाहणं अतिशय गरजेचं आहे आणि त्याचबरोबर हे सुद्धा उजेडात येणं गरजेचं आहे. तर pooja Khedkar प्रकरणामुळे किंवा pooja Khedkarची जी नियुक्ती झाली तिच्या नियुक्तीमुळे एका गरजू दिव्यांग आणि पात्र असणाऱ्या उमेदवारावरती अन्याय झालेला आहे. तर pooja Khedkar हे आता निमित्त झालं. तर pooja Khedkar सारखे असे किती जण आहेत की जे आता या UPSCचा असा गैरफायदा घेऊन सिस्टममध्ये घुसलेले आहेत, त्यांनाही शोधून काढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता हे जे महाशय आहेत manoj soni यांचा जो राजीनामा आलेला आहे, यांनीच याच वेळेला का राजीनामा दिला, यांनी हीच वेळ का साधली, हेही पाहणं गरजेचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.